नामदेव नरसय्या बोगा यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त माधवनगर येथील बोगा परिवार व माधवनगर तरुण मंडळ लेझिम संघ नवरात्र तरुण मंडळ संचलित पद्ममारुती देवस्थान यांच्या वतीने गेल्या 3 वर्षापासून नामदेव नरसय्या बोगा यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. या ठिकाणी बोगा मित्र परिवार आणि नवरात्र तरुण मंडळांच्या सर्व परिवार रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झाले होते. यामध्ये 150च्या अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी अंबादास बोगा, नरेंद्र बोगा, सुरेश बोगा आणि नरसय्या सुंचू, विजय गोरंटला, चंद्रकांत चिटमिल, व्यंकटेश दोरनाल, आनंद आवार, प्रवीण नराल, रमेश गरदास, राजशेखर येमूल यांची उपस्थिती होती. याविषयी अधिक माहिती विश्वनाथ बुधारम यांनी बोलताना सांगितले.
दरवर्षी याप्रमाणे आज नामदेव नरसप्पा बोगा यांच्या तिसऱ्या स्मृती दिनानिमित्त बोगा परिवार आणि पद्ममारुती तरुण मंडळ व देवस्थान आणि मित्रमंडळातर्फे संयुक्त विद्यमाने हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यात चांगला प्रतिसाद मिळत आहे. हा प्रतिसाद दरवर्षी वाढत आहे आणि माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे की हे उत्तरोत्तर याची प्रगती, रक्तदानाची व्याप्ती वाढावी आणि सामाजिक कार्याला एक हातभार द्यावा आणि लोकांच्या आरोग्य रक्षणासाठी हा उपक्रम एकदम चांगला आहे. त्यानिमित्ताने मी बोगा परिवार आणि पद्ममारुती तरुण मंडळाचे आभार व्यक्त करतो.